ढगफुटी सदृश्य पावसामुळे जालना शहरामध्ये दाणादाण उडाली आहे. सर्वत्र पाणीच पाणी झाले. कुंडलिका सीना नदीमध्ये अनेक गाड्या वाहून आल्या आणि काही वाहून गेल्या. पण विशेष बाब म्हणजे या पाण्याच्या पुरामध्ये एक ट्रॅक्टर ट्रॉली सहित वाहून आली आहे. अनेक घरांमध्ये पाणी घुसल्यानं कुटुंबाची देखील दाणादाण उडालेली आहे. अनेक व्यापाऱ्यांच्या दुकानांमध्ये पाणी घुसले असून त्या पाण्यामुळं व्यापाऱ्यांचं कोट्यावधींचं दुकानाचं नुकसान झालं आहे. जे झाले ते जोरदार पावसामुळं. जर आपण हा विचार करत असाल तर हे चूक आहे, कारण जे काही झालं त्याला मूळ कारण आहे रस्त्याचं काम होत असताना किंवा नाल्याचं काम होत असताना झालेला प्रचंड भ्रष्टाचार. भ्रष्टाचारामुळं रोडवरून व्यवस्थित पाणी वाहून जाण्याकरता उतारणे तर नाल्यावरील ढापे तुटलेले आहेत. कुठं नाल्या हव्या त्या उतारानं बनलेल्या नाहीत, यामुळं पाणी वाहून जात नाही. पाणी नद्यामध्ये जाण्याकरता देखील कुठं पाहिजे तशी व्यवस्था नाही. नद्यांवर झालेलं प्रचंड अतिक्रमण, अस्वच्छ नद्या यामुळं पाण्याला वाट मिळत नाही. जे दानादान उडाली आहे त्याला मूळ कारण जोरदार पाऊस असला तरी जास्त कारण आपणच आहोत. मानवी चुकांमुळं आज मानवाला या परिस्थितीला सामोरं जावं लागत आहे. असं नाही की प्रत्येक व्यक्ती चूक आहे. यामध्ये काही लोकांनी नदी स्वच्छता आणि नदी अतिक्रमण मुक्तीकरता निवेदनं दिली, लहान सहान बालकांनी आंदोलनं केली, पण कदाचित प्रशासनानं मनावर न घेतल्यानं इंद्रदेवालाच दया आली आणि त्यांनी नदी नाले स्वच्छ करून टाकले. जे झाले ते दुखत आहे. जनतेचं झालेलं नुकसान बघण्याकरता जालना शहराचे आमदार अर्जुन खोतकर यांनी स्वतः रात्री पाण्यामध्ये फिरून लोकांची विचारपूस केली. नुकसान झालेल्या लोकांना सांत्वन देऊन योग्य ती भरपाई मिळवून देण्यात येईल असं आश्वासनही दिलं.
नेहमी पावसाची नोंद या शहरामध्ये झालेली आहे. मला असं वाटतं की 50 वर्षातला सर्वात मोठा पाऊस हा जालना शहरामध्ये या ठिकाणी पडलेला आहे आणि त्यामुळं थोडासा बऱ्याच सखल भागामध्ये पाणी घुसलेलं आहे. काही रात्री 8:30 4ला मला फोन आले की हनुमानघाट परिसरामध्ये काही लोक अडकलेले आहेत. मी महापालिकेचे सर्व अधिकारी पाठवून 16 लोकांना तिथं घरातून बाहेर काढू शकलो. जे लोक पुरात वाहून जाणार होते त्यांना बाहेर काढलं. खरं तर काही जनावरं वाहून गेले, ते आम्ही वाचू शकलो नाही. परंतु आम्ही निश्चितपणे प्रायोरिटी ही मनुष्य जीवनासाठी दिलेली आणि नुकसान प्रचंड मोठं आहे. घराघरात पाणी शिरलेलं आहे, यंत्रणा कामाला लागलेली आहे. मी माननीय शिंदे साहेबांशी रात्री बोललो सकाळी सकाळी आणि त्यांनी तातडीनं NDRFची टीम या ठिकाणी पाठवलेली. आता NDRFची टीम आपल्याकडे आलेली. पुढं काही धोका जर असेल तर आम्हाला कळवावं, निश्चितपणे आम्ही ही टीम पाठवून देऊ.
जालना वासियों, आप लोग अगर प्लास्टिक के चीजें यूज कर रहे हो तो उसे प्लास्टिक की गाड़ी में डालो। जालना के लोगों, हमारे लिए हमारी नदी मत गंदी करो। जालना के अंकल आंटियों सुनो, हमारी नदी गंदी मत करो। जालना के वासियों, नदी प्लास्टिक मुक्त करो।
सोचो तो क्यों है आज सहमा सहमा पानी, ये चुपचाप पानी क्यों? चलो बदल दे ये कहानी, कहानी बचा ले निशानी हम। पूछेगी धरती तब कहाँ थे तुम, नदी रो रही थी तब कहाँ थे तुम? स्वच्छता और पानी हमको बचानी है ये जिंदगानी। है कब से नाराज गुस्सा गुस्सा पानी, ये क्यों उदास पानी क्यों? चलो बदल दे ये कहानी, कहानी बचा ले निशानी हम। पूछेगी धरती तब कहाँ थे तुम, नदी रो रही थी तब कहाँ थे तुम? स्वच्छता और पानी।